निखिल वागळे यांनी धनंजय मुंडे आणि नामदेव शास्त्री यांची संपूर्ण पोलखोल केली. नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंना पाठिंबा देऊन सिद्ध केलं की नामदेव शास्त्री पक्के राजकारणी आहे. त्यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडने आतापर्यंत किती देणगी भगवान गडाला दिली आहे हे बाहेर आलं की सगळं सत्य उघड होईल. राजकारणी नामदेव शास्त्री यांची भगवान गडावरून हकालपट्टी झाली पाहिजे का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहा.
गँग्स ऑफ परळी किंवा धनंजय मुंडे आणि टोळी ही कहाणी अजून काही संपायला तयार नाही आहेत. पण या गँग्स ऑफ परळीचा जो म्होरक्या आहे तो अजून मंत्रिमंडळात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कहाणीमध्ये नव्या नव्या पात्रांची भर पडते. गेल्या दोन तीन दिवसात एक पात्र यामध्ये प्रवेश करतं झालेलं आहे आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये वादळ उठवलेलं आहे. या पात्रांचं नाव आहे नामदेव शास्त्री सानप. त्यांना सगळे नामदेव शास्त्री म्हणतात. ते भगवान गडाचे महंत आहेत. काही वर्षापूर्वी हेच नामदेव शास्त्री जगाला, त्यांच्या अनुयायांना, महाराष्ट्राला असं सांगत होते की भगवानगड ही काही राजकारणाची जागा नाही. मग अचानक गँग्स ऑफ परळीमध्ये नामदेव शास्त्री सानपांचा प्रवेश कसा काय झाला? तर याचं उत्तर हे आहे की नामदेव शास्त्री हा धनंजय मुंडेंचा हुकमाचा एक्का आहे. आपल्याला या प्रतिकूल परिस्थितीमध्ये भगवान गडाचा आशीर्वाद मिळाला, म्हणजेच नामदेव शास्त्रींचा आशीर्वाद मिळाला, तर आपण यातून तरून जाऊ असं मुरलेले राजकारणी असलेल्या धनंजय मुंडेंना वाटलं आणि ते नामदेव शास्त्रींचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांचा आधार मागण्यासाठी भगवान गडावर जाऊन पोचले. ज्यांना ठाऊक नाही त्यांना हे सांगणं आवश्यक आहे की भगवानगड हे वंजारी समाजाचं श्रद्धास्थान आहे. त्यामुळे या जातीतून येणाऱ्या राजकारण्यांसाठी ही जागा अत्यंत महत्त्वाची आहे. जर या गडाच्या महंताचा आशीर्वाद आपल्याला असेल तर आपला समाज सुद्धा आपल्यापासून दूर जाणार नाही आणि या संकटातून आपण तरून जाऊ असं वाटलं असेल धनंजय मुंडेंना, तर त्यामध्ये काही धक्कादायक, आश्चर्यकारक किंवा गैर असं काही नाही. जेव्हा जेव्हा राजकारणी अडचणीत येतात तेव्हा तेव्हा ते आपल्या समाजातल्या श्रद्धास्थानांचा आशीर्वाद घेतात किंवा धर्मस्थानांचा आशीर्वाद घेतात. धनंजय मुंडे मुंडे भगवान गडावर गेले. नामदेव शास्त्रींनी सांगितलेली कथा अशी आहे की ते अत्यंत अस्वस्थ मनस्थितीमध्ये भगवान गडावर आले. तिथे डॉक्टरनी त्यांना तपासलं, त्यांना सलाईन लावलं आणि त्या सलाईन लावलं त्या सुईतून थोडंसं रक्त बाहेर येत होतं. हे रक्त पाहून अतिशय कोमल मनाच्या नामदेव शास्त्रींना असंख्य वेदना झाल्या. त्यांनी धनंजय मुंडेंच्या डोळ्यात पाहिलं, त्या डोळ्यात त्यांना वेदना दिसली. कसा जगतोय हा माणूस असं वाटलं आणि मृदू स्वभावाच्या स्वभावाच्या या ज्ञानेश्वरांच्या अनुयायाने धनंजय मुंडेंना आशीर्वाद द्यायचं ठरवलं. या अडचणीच्या काळात त्यांच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलं. ही सगळी कहाणी नामदेव शास्त्रींनी सांगितलेली आहे पत्रकारांना. मी काही नवं जोडत नाहीये. मी त्यांच्या डोळ्यात बघितलं, धनंजय मुंडेंच्या डोळ्यात, तेव्हा मला वेदना दिसली असं ते म्हणाले. एक गोष्ट मला कळली नाही, त्याच डोळ्यात त्यांना संतोष देशमुखच्या खुनाचं दुःख दिसलं नाही का? त्याच डोळ्यात त्यांना परळीला इतके वर्ष आपण कसं लुटलं, परळीतल्या लोकांना धमक्या कशा दिल्या, परळीतल्या लोकांकडून आपल्या अनुयायांनी खंडण्या कशा वसूल केल्या हे दिसलं नाही का? पण संत महंतांना विलक्षण दृष्टी असते म्हणतात, त्याच दृष्टीने त्यांना ही वेदना दिसली असावी धनंजय मुंडे यांच्यासारख्या चाणाक्ष राजकारणाच्या डोळ्यामध्ये. नामदेव शास्त्री काय म्हणाले धनंजय धनंजय मुंडेंना पाठिंबा देताना? ते असं म्हणाले, धनंजय मुंडे यांच्या पाठीशी मी उभा आहे. धनंजय मुंडे खंडणीसारखे उद्योग करतील असं मला वाटत नाही. आणि याही पेक्षा वादग्रस्त विधान त्यांनी केलं. ते असं म्हणाले, या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपींच्या मानसिकतेचा विचार आपण करत नाही आहोत, तो केला पाहिजे. बघा, इतका भयंकर खून आहे हा संतोष देशमुखांचा. त्यांचे व्हिडिओ जरी पाहिलं तरी लक्षात येतं. पण या संत महंताला नामदेव शास्त्री सानप नावाच्या आरोपींचं जे दुःख आहे ते दिसतंय. नामदेव शास्त्री असं म्हणाले की मी जो धनंजय मुंडेंना पाठिंबा दिलाय तो वैयक्तिक आहे.
हे झी चोवीस तासच्या मुलाखतीत ते म्हणाले. मुंबई तकवर जी मुलाखत झाली त्यातून ते उठून गेले, कारण मुंबई तकच्या अँकरने त्यांना तातडीने अडचणीचे प्रश्न सुरू विचारायला सुरुवात केली. मुद्दा असा येतो की भगवान गडावर राजकारण नको असं म्हणणारे हे नामदेव शास्त्री या राजकारणात का उतरले, हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. आणि मला असं वाटतं की वंजारी समाजातल्या सुज्ञ लोकांनी तो विचारला पाहिजे, कारण वंजारी समाजाचं हे श्रद्धास्थान आहे. माझा प्रश्न असा आहे की नामदेव शास्त्रींनी हे राजकारण का केलं, याचं उत्तर सुद्धा सोपं आहे. धनंजय मुंडे आपल्या राजकारणामध्ये नामदेव शास्त्रींच्या बाजूला उभे राहिलेले आहेत. दोन हजार नऊ नंतर गोपीनाथ मुंडे असतानाच जेव्हा पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे असा संघर्ष सुरू झाला तेव्हा नामदेव शास्त्री आणि त्यांचा भगवानगड हा धनंजय मुंडेंच्या बाजूला झुकला आणि आता आपला वापर करायला परवानगी देऊन नामदेव शास्त्रीने सिद्ध केलेलं आहे की आपण धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहोत किंवा आपण धनंजय मुंडे गटाचे समर्थक आहोत, हे लक्षात घ्या. भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यावर, गंभीर आरोप झाल्यावर त्यांनी पाठिंबा दिलाय आणि ते सर्टिफिकेट देत आहेत की धनंजय मुंडे हे खंडणी मागणार नाहीत. नामदेव शास्त्री हे धनंजय मुंडेंच्या राजकीय वजना वजनामुळे किंवा इतर कसल्या कसल्या वजनामुळे दबले गेले ते लक्षात घ्या. एखादा माणूस ज्ञानेश्वरीवर निरूपण करतो म्हणजे तो स्वतःच्या आयुष्यात ज्ञान ज्ञानेश्वरीचं अनुकरण करतो, ज्ञानेश्वरीचं निरूपण त्याने स्वतःच्या आयुष्याला लागू केलेलं असतं असा अजिबात अर्थ होत नाही. कारण या नामदेव शास्त्रींचे जे फोटो गेल्या दोन दिवसात प्रसिद्ध झाले आहेत आणि जे सोशल मीडियावर आहेत ते खोटे आहेत असं त्यांनी म्हटलेलं नाही आहे. आणि हे फोटो पाहिले तर भौतिक जगातल्या सर्व भौतिक सुखांचा आनंद घेणं ही ज्ञानेश्वरीची शिकवण आहे काय असा प्रश्न पडतो. कारण जगप्रवासाचे हे फोटो आहेत आणि पंचतारांकित अशा लाईफस्टाईलचे, अशा जीवनशैलीचे हे फोटो आहेत. एक महंत अशा प्रकारची पंचतारांकित जीवनशैली कशी अंमलात आणू शकतो, स्वतः ती अनुभवू कशी कशी शकतो, यासाठी पैसे कुठून येतात, हा भगवान गडाचा पैसा आहे का, हा कोणी दिलेली देणगी आहे का, यांना लोक देणग्या कशा देतात, त्याचा काही हिशोब आहे की नाही, हे सगळे प्रश्न यातून निर्माण होतात. म्हणजे धनंजय मुंडेंनी भगवान गडावर जाऊन स्वतःची अडचण दूर करण्याचा प्रयत्न केला, पण नामदेव शास्त्रींनाही त्यांनी अडचणीत आणलं, त्यांच्या प्रतिष्ठेला कलंक लावला आणि स्वतःही ते अधिक खड्ड्यात गेलेले आहे, ते लक्षात घ्या.
याचं कारण असं आहे, आता ज्यांचा केवळ संशय होता धनंजय मुंडेंवर तो अधिक पक्का झाला असणार. हा राजकारणी धर्मसत्तेची मदत घेतो म्हणजे हा अडकलेलाच आहे, यांनी उपद्व्यापच केलेले आहेत, यांनी गैरकृत्य केलेली आहेत, हा संशय लोकांच्या मनात पक्का झालेला आहे. आणि नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंना आशीर्वाद देऊन त्यांच्या पाठीशी उभं राहून, आणि का तर म्हणे त्यांची आई, त्यांचे आजोबा हे भगवानगडाचे अनुयायी होते. तुम्ही उद्या वाल्मिक कराड भगवानगडावर आला, तुमचा आशीर्वाद यायला घ्यायला पूर्वी आलाही असेल, ते त्यांनी अमान्य केलेलं नाहीये, तर त्यालाही आशीर्वाद द्याल का? तुम्ही विष्णू साठेलाही आशीर्वाद द्याल का? तुम्ही या प्रकरणातल्या सर्व आरोपींना ज्यांना मकोका लावलाय त्यांना आशीर्वाद द्याल का? हा खरा प्रश्न आहे. दुसरा दुसरा जो अँगल आहे या सगळ्या प्रकरणाला तो वंजारी विरुद्ध मराठा हा सुद्धा आहे आणि वंजाऱ्यांचा गड आहे हा भगवानगड, त्यामुळे नामदेव शास्त्री हे एका वंजारी नेत्याची बाजू घेत आहेत हे असं सुद्धा आरोप होऊ शकतो. दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे संतोष देशमुखचे भाऊ धनंजय देशमुख आणि त्यांचं कुटुंब गेलं भेटायला, तेव्हा नामदेव शास्त्रींनी पुन्हा टोपी फिरवली आणि मी काय गुन्हेगारांचं समर्थन करत नाही असं म्हणायला सुरुवात केली. कोर्टाच्या अधिकारात मी हस्तक्षेप करत नाहीये, मी फक्त निराश झालेल्या धनंजय मुंडेंना थोडासा आत्मविश्वास दिलेला आहे, उत्साह दिलेला आहे, एवढंच ते म्हणतायत. त्यांनी धनंजय मुंडेंना उत्साह नाही दिला, स्वतःही खड्ड्यात गेले आणि धनंजय मुंडेंना धनंजय मुंडेंचा पाय अधिक खोलात घातला हे लक्षात ठेवा. मला प्रश्न हा विचारायचा आहे, महाराष्ट्रातले वेगवेगळ्या प्रकारचे राजकारणी, मी सतत सातत्याने जे सांगतोय ती गोष्ट ही आहे की ही जी गँग्स ऑफ परळी आहे, परळीमध्ये जे होत आहे तेच महाराष्ट्रातल्या इतर भागातही थोड्याफार फरकाने होत आहे. अशाच टोळ्या आहेत, अशाच राजकारण्यांच्या टोळ्यांना आणि त्यांच्या गुंड्यांना गुंडांना तथाकथित संत महंतांचा आशीर्वाद आहे हे लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या इतर भागातही नामदेव शास्त्री एक्सपोज झाले, धनंजय मुंडे एक्सपोज झाले, वाल्मिक कराड एक्सपोज झाला, पण महाराष्ट्राच्या इतर भागात असे जे उद्योग चालतात उद्योग चालतात वेगवेगळ्या समाजाचे, मी कोणाची नावं घेऊन कोणाला दुखवू इच्छित नाही, कारण खूप नाजूक विषय हा. पण धर्माच्या आधारे राजकारण करायचं, राजकारणाच्या आधारे आपला महंतपणा आणि आपलं संस्थान वाढवायचं आणि अध्यात्म वगैरे काही नाही, भौतिक सुखाचा भोग घ्यायचा, हे यांचं कर्तव्य आहे, हे यांचं काम आहे. नामदेव शास्त्री दुसरं काहीच करत नाहीये, काहीच करत नाही. त्यांनी आपली पात्रता दाखवून दिली या या संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये. संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये त्यांच्या मुलींनी त्यांना जे सुनावलंय त्याचा व्हिडिओ पहा. एक छोटी मुलगी एका महंताला कशा प्रकारे त्याच्या डोळ्यात अंजन घालते हे तुम्हाला दिसेल. हा सगळा ढोंगीपणा आहे नामदेव शास्त्र्यांचा. त्यांनी कितीही आता सारवासारवी करायचा प्रयत्न केला तरी भगवान गडाची जी बदनामी झाली आहे ती काय पुसून निघणार नाही. खरं तर या नामदेव शास्त्रींना या महंत पदावरून आता काढलं पाहिजे. मी कीर्तन करत असतो, ज्ञानेश्वरीचं निरूपण करतो, एवढं पुरेसं नाहीये. तुमचं वर्तन कसं आहे हेही तुमच्या अनुयायांच्या दृष्टीने महत्वाचं आहे. आणि धनंजय मुंडेंच्या प्रकरणामध्ये तुम्ही स्वतःचं कर्तव्य बजावलं नाहीत अशी नोंद होणार आहे सगळ्या राजकारणामध्ये, सगळ्या इतिहासामध्ये, हे लक्षात घ्या. मित्र हो, मला एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की या प्रकरणात आणखीन काही गोष्टी होतील. म्हणजे मकोका लावलाय, त्यांचे त्यांचा त्या सगळ्या प्रकरणांचा तपास सी I D आणि करतंय. तो तपास कसा होईल असं मला कसा होईल याविषयी माझ्या मनात शंका आहे. मी मागेही ती व्यक्त केलेली आहे. नवीन पुरावे येतील, कदाचित अंजली दमानिया त्यांनी आज असं जाहीर केलेलं आहे, उद्या त्या पत्रकार परिषद घेणार आहेत, नवीन पुरावे सुद्धा सादर केले जातील. पण ज्यांचा नैतिक जबाबदारीवर विश्वास नाही असं सरकार, फडणवीस सरकार, अजित पवार सरकार, एकनाथ शिंदे सरकार सत्तेत असल्यामुळे ते धनंजय मुंडेंचा राजीनामा सहजासहजी घेणार नाहीत. उद्या ज्युडिशियल इन्क्वायरीमध्ये, कारण जो जी क्रिमिनल केस आहे, जी जो फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे, ती केस चालायला, तिचा निकाल लागायला अनेक वर्ष लागतील. हे लोक किती महिने तुरुंगात राहतील, आता मकोका लावल्यामुळे काही दिवस जास्त राहतील, पण पुढे त्यांचं काय होईल, त्यांना जामीन मिळेल की नाही, हा अत्यंत वेगळा मुद्दा आहे. तोपर्यंत धनंजय मुंडे मुंडेंना वाचवण्याचा प्रत्येक प्रयत्न होईल. अजित पवार त्यांना वाचवतायत यात मला काय आश्चर्य वाटत नाही. नेता जर भ्रष्टाचारी आहे तर त्याचा उजवा हात, त्याचा डावा हात भ्रष्टाचारी असणारच, यात काय आश्चर्य आहे. अजित पवारांकडून कोणतीच अपेक्षा नाही, फडणवीसांकडूनही कोणती अपेक्षा नाही, कारण अनैतिक मुद्द्यातूनच या सरकारचा जन्म झालेला आहे. ज्यांची मतं घेऊन येऊन निवडून आले ती निवडणूक सुद्धा खरी आहे की खोटी आहे हे प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे यांच्याकडून कोणतीच अपेक्षा नाही. हे नवं पात्र शिरलं नामदेव शास्त्री, आणखीन काही पात्र येतील आपली मनोरंजन करायला. ही कहाणी कुठे जाते हे आज आपण सांगू शकणार नाही, पण आपल्याला डोळ्यात तेल घालून बारीक लक्ष ठेवावं लागेल. बघा, या सगळ्या प्रकरणावर ते सुरेश धस काहीच बोलत नाहीयेत. मध्येच त्यांनी बोलणं बंद करून टाकलेलं आहे, त्यांचा फोकस कमी झालेला आहे, केवळ अंजली दमानिया बोलतायत.
म्हणजे लोकांनी लवकरात लवकर हे सगळं प्रकरण विसरावं असा यांचा प्रयत्न चालू आहे. पण संतोष देशमुखना न्याय मिळेपर्यंत आपल्याला गप्प बसता येणार नाही. नागरिक म्हणून आपलं हे कर्तव्य आहे, त्यामुळे बोलावं लागतं. आणि जर हे राजकारणी अशा संत महंतांच्या मागे लागून त्यांचे आशीर्वाद विकत घेत असतील तर त्या संत महंतांनाही खुलेपणाने सोडता येणार नाही. ते आपली जबाबदारी पार पाडत नाहीत हे सांगावं लागेल. मला असं वाटतं, पुन्हा एकदा सांगतो, हे नामदेव शास्त्रींच्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे अधिक अडचणीत आलेले आहे. त्यांच्यावरचा संशय बळावलेला आहे. आणि वंजारी समाजातल्या लोकांना माझं आव्हान आहे की तुमच्याकडच्या सुजाण मंडळींनी बाहेर येऊन याविरुद्ध बोललं पाहिजे. एका सगळ्या समाजाला मी कधीही दोष देणार नाही, कोणत्याच समाजाला अशा प्रकारे दोष देणार नाही, पण समाजातल्या अपप्रवृत्तींविरुद्ध त्याच समाजाने बोलण्याची अधिक गरज आहे, एवढंच आज सांगतोय.